हाय भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. बघ, ऑल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये हा नेहमी हा क्वेश्चन विचारला जातो. Find the total number of factors of six hundred, म्हणजे सहाशेचे एकूण विभाजक किती? जर आपण साध्या पद्धतीनं काढायला जातो तर दोन दिवस पुरणार नाही बेटा. पण जर आपण माझ्या ट्रिक्सनं वापरलं तर तुझं दहा ते पंधरा सेकंदामध्ये हे गणित क्लिअर होऊन जातं. चल मग, कसं मी गपकन उत्तर काढतो ते बघ. बघ, सहाशे सहाशे म्हणजे सिक्स हंड्रेडची फॅक्टर काय होते माहिती आहे का? वीस गुणिले तीस, वीस गुणिले तीस. आता वीसचे वीस गुणिले तीस करून घेतल्यानंतर वीसचे फॅक्टर पाडायला आणि तीसचे फॅक्टर पाडायला सोपं जातं. वीसचे फॅक्टर काय होते रे? Two into two into five, म्हणजे five two za ten, ten two za twenty. त्यानंतर थर्टीचे फॅक्टर काय होते रे? Two into three into five, म्हणजे पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस. कळालं का कसं गपकन आलं ते? चल मग, तू दोन किती वेळेस आले? एक, दोन, तीन, म्हणजे दोनचा क्यूब गुणिले पाच किती वेळेस आले रे? एक आणि दोन वेळेस. पाचचा किती रे? दोन. आणि तीन किती वेळेस आले? एकच वेळेस आला. कळालं का? त्यानंतर बघ, हे जे घातांक आहेत, हे घातांक तीन, हे तीन आणि एक, त्याच्यामध्ये एक ऍड करायचा. जे घातांक येतात ना, त्याच्यामध्ये एक एक ऍड करत चालायचं. मग तीन आहे तिथे किती येणार? चार. इथे दोन आहे तिथे किती येणार? किती येणार? तीन. आणि इथे एक आहे तिथे किती येणार? दोन. बघ बरं, आता यांचा गुणाकार करा. त्यांचा जर गुणाकार केला आपण, चार त्रिक बारा, बारा दोन्ही किती आलं? चोवीस. कसं गपकन उत्तर आलं भावड्या. हाय करा ऑप्शन मध्ये आहे ना? तर मग खपकन लाईक करायला विसरायचं नाही बरं का भावड्या. बाय.